NASHIK जिल्ह्यातील कळवणच्या भादवण गावामध्ये रहिवासी नसणाऱ्या एकशे एक्क्याऐंशी बोगस मुस्लिम कुटुंबियांना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ दिल्याप्रकरणी माजी खासदार आणि भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी कृषी अधिकारी कार्यालय आणि पोलीस ठाण्याला भेट दिली. सदरील लाभार्थी हे बांगलादेशी असल्याचा संशय यावेळी व्यक्त केला गेला. जागरूक ग्रामस्थांमुळे हा गंभीर प्रकार समोर आलेला असून या प्रकरणी संबंधितांवर गुन्हा दाखल करून सखोल चौकशी करण्याची मागणी देखील सोमय्या यांनी केली आहे. तहसीलदारांनी देखील गुन्हा दाखल करण्याचं मान्य केलंय आणि विशेष म्हणजे या एकशे एक्क्याऐंशी लोकांना पहिला हप्ता देखील मिळाला, मात्र त्याबाबत ओरडही झाली. हे एकशे एक्क्याऐंशी लोक नेमके कोण आहेत याचं जर संशोधन केलं तर यांची बँक खाती ही बांगलादेशाच्या बॉर्डरवर गावातील असल्याचं प्रथम दर्शनी दिसतं आणि त्यांची चौकशी आता सुरू होणार आहे. त्यातून मोठा घोटाळा समोर येण्याची शक्यता माजी खासदार किरीट सोमय्या यांनी व्यक्त केली आहे.
पहिले मालेगाव जन्मदाखला होता आणि आता कळवण हल्ला, काय नेमकं?
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना यात पण बांगलादेशी घुसले अशी माहिती ग्रामस्थांनी मला ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांनी काही दिवसापूर्वी दिली. गेल्या आठ दिवसात हे कन्फर्म झालं की ही गोष्ट खरी आहे. हे एकशे एक्क्याऐंशी लोकांना पैसे गेले. तक्रारी केल्यानंतर आत्ता तहसीलदारनी त्याच्या संदर्भात आता पोलिसात तक्रार करायचं मान्य केलं आहे. त्यांना पहिला हप्ता गेल्यानंतर बोमाबोम झाली म्हणून पुढचे हप्ते दिले गेले नाही आहेत. पण हे एक्क्याऐंशी लोक कोण? कारण की थोडं संशोधन केलं तर याचे जे बँक अकाउंट आहे हे पश्चिम बंगाल आणि तिथल्या बांगलादेशला लागून असलेल्या गावातले आहेत. म्हणजे बांगलादेशी लोक हे आपल्याकडे लाभार्थी म्हणून नावं रजिस्टर्ड करून घेऊन पैसे खातात. या एक योजनेत सापडलं, दुसऱ्या योजनेत काय असेल, म्हणून मी पोलिसांना आग्रह केला आहे. पोलिसांनी गुन्हा दाखल करण्याचं कबूल केलं आहे. ते आता तहसीलदार आणि बाकी अधिकाऱ्यांचे बोलणार. हे एक्क्याऐंशी लोक हे कोण, कोणी अकाउंट उघडले, बँक अकाउंट कुठले, त्यात काय काय व्यवहार झाले आहेत, त्यासाठी गरज पडली तर केंद्र सरकारची पण मदत घेऊ.
सर, याचा.